जगातील सर्वात मोठ्या व दाट लोकवस्ती असलेल्या धारावी झोपडपट्टीचा पुनर्विकास प्रकल्प हा महायुती सरकारचा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे. मुंबईच्या मध्यभागी वसलेली पाचशे नव्वद एकरच्या या झोपडपट्टीत गेल्या अनेक दशकांपासून अनधिकृत घरे, अनधिकृत लघुउद्योग सुरू आहेत. एकोणीसाव्या दशकाच्या सुरुवातीला मासेमारी करणारे येथे वास्तव्यास होते. मात्र त्यानंतर उपजीविकेसाठी मुंबईमध्ये आलेले अनेक जण येथे स्थायिक होत गेले आणि ते वाढत गेले. या झोपडपट्टीचा विकास करण्याचं स्वप्न महायुती सरकारने पाहिले. पुनर्विकासातूनच या झोपडपट्टीचा कायापालट होऊ शकतो यावर महाराष्ट्रातील फडणवीस शिंदे सरकार ठाम आहे. धारावीच्या पुनर्विकासाची संकल्पना दोन हजार चार मध्ये मांडण्यात आली होती. सुनियोजित घरे, स्वच्छता आणि आधुनिक पायाभूत सुविधांमध्ये या झोपडपट्ट्यांचा विकास होणार होता. या वीस वर्षांच्या काळामध्ये अनेक सरकारे बदलली, परंतु वित्तपुरवठा, मालमत्ता हक्कांची गुंतागुंतीची समस्या आदी कारणांमुळे व महाविकास आघाडीच्या दुर्लक्षामुळे हा प्रकल्प रखडला गेला. दोन हजार अठरा मध्ये या प्रकल्पाला गती मिळाली, मात्र त्यावेळी आलेल्या उद्धव ठाकरे सरकारमध्ये या प्रकल्पाला अडथळे आले. मात्र त्यानंतर पुन्हा महायुती सरकार आलं आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा धारावीच्या विकासाचं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी ध्यास घेतला. महायुती सरकारने भूसंपादन प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करून धारावी प्रकल्पाला गती दिली. एवढा मोठा प्रकल्प विकसित करायचा तर महायुती सरकारने तेवढाच प्रबळ विकासक शोधला. महायुती सरकारने कठोर पात्रता निकष ठरवून बोली प्रक्रिया पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला. बोली प्रक्रियेत पारदर्शकता, आर्थिक ताकद आणि अनुभव यांना प्राधान्य देण्यात आलं. त्यानंतर हा प्रकल्प अदानी समूहाकडे विकासासाठी सोपवण्यात आला. पहिल्या टप्प्यात अंदाजे पाच हजार एकोणसत्तर कोटी रुपयांच्या बोलीवर हा विकास सुरू होणार आहे. हा संपूर्ण खर्च वीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त असणार आहे. महायुती सरकारच्या महत्त्वाच्या प्रकल्पावर विधेयकांचे अजूनही राजकारण सुरू आहे. या परिसराचे टेंडर घेणाऱ्या अदानी समूहाबाबतही विरोधकांनी आक्षेप घेतलाय. मुळात सर्वात कमी बोली लावल्यामुळे हे टेंडर अदानी समूहाला देण्यात आले होते, मात्र तरीही त्यावर राजकीय पोळी भाजली जात आहे. ठाकरे गटाने तर आपल्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये अदानी समूहाला दिलेला धारावी पुनर्विकास प्रकल्प सत्तेत आल्यास रद्द करण्याचं आश्वासन दिलंय. मात्र तरीही महायुती सरकारच्या नियोजनातून या प्रकल्पाचा कायापालट सुरू आहे. पुनर्विकास झाल्यानंतर या परिसरातील नागरिकांचे आयुष्यमान बदलणार आहे.